1972ची विधानसभा निवडणूक, Congress मध्ये शिवळे पाटलांची बंडखोरी, साहेबराव सातकरांची चाणक्य नीती आणि सातकर गटाची सरशी, प्रस्थापितांच्या समोर नव्या पिढीचं आव्हान, मामा विरुद्ध भाचा. आजच्या भागात पाहणार आहोत खेडच्या राजकीय इतिहासात मामा भाचे निवडणूक म्हणून गाजलेली 1972ची विधानसभा निवडणूक. नमस्कार, आपण पाहतात Khed Times. निवडणूक आमदारकीची या मालिकेच्या पाचव्या भागात आपलं स्वागत. Khed तालुक्यानं आजवर पाहिलेल्या विधानसभा निवडणुका आणि त्यासोबत बदलत गेलेले खेडचं राजकारण आपण या मालिकेच्या माध्यमातून पाहत आहोत. मालिकेच्या यादीचे भाग तुम्ही पाहिले नसतील तर आवर्जून पहा. खेडच्या राजकीय इतिहासात 1972ची निवडणूक मामा भाचे निवडणूक म्हणून जबरदस्त गाजली, ती का आणि कशी पाहूया. 1967 साली स्वर्गीय साहेबराव सातकर खेडचे आमदार झाले. त्यांना झालेल्या मतदानातून त्यांनी आपली ताकद दाखवून दिली. Khed तालुक्याच्या राजकारणात सातकर गटाला महत्व आलं. एक टर्म झाली की थांबायचं आणि नव्या नेतृत्वाला संधी द्यायची असा पायंडाच त्या काळी तालुक्यात होता. त्यामुळे त्यांचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर पुढचा आमदार त्यांच्या विचाराचाच असणार हे नक्की होतं. साल होतं 1972. पुढचा आमदार कोण असा प्रश्न खेडच्या राजकीय पटलावर होता. सातकरांच्या विजयानंतर तालुक्यात अन्य पक्षाचं आव्हान जवळपास संपुष्टात आलं होतं. Congress पक्षातून माणिकराव शिवळे पाटील हे आमदारकीसाठी प्रबळ इच्छुक होते. शिवळे पाटील हे तत्कालीन राजकारणात एक मातब्बर घराणं होतं. पंचायत समितीच्या सभापती पदावरून साहेबराव सातकर आणि माणिकराव शिवळे यांच्यात झालेले राजकारण आपण या आधीच्या भागात पाहिलं. तालुक्यातील प्रस्थापित आणि जुन्या राजकारणी मंडळी माणिकराव शिवळे पाटलांसोबत होती. पक्षाकडे त्यांनी तिकिटाची मागणी केली, परंतु यावेळी पक्षश्रेष्ठींसमोर साहेबराव सातकर यांचं पारडं जड ठरलं आणि पक्षाने त्यांची उमेदवारी नाकारली. या निवडणुकीत तत्कालीन विद्यमान आमदार स्वर्गीय साहेबराव सातकर यांनी एका नव्या सुशिक्षित सुसंस्कृत तरुण चेहऱ्याला उमेदवारी द्यायची ठरवली. त्यामागे त्यांचा चांगला हेतू होता. आपल्या आमदारकीच्या कार्यकाळात त्यांना भाषेची अडचण जाणवली. विधान भवनात होणारा हिंदी आणि इंग्रजीचा वापर आपल्या तालुक्याच्या विकासात अडथळा बनू नये म्हणून त्यांनी उच्च शिक्षित वकील तरुण म्हणजे ॲडव्होकेट साहेबराव बुटे पाटलांना उमेदवारी द्यायचं ठरवलं. पक्षश्रेष्ठींनी त्यांच्या या निवडीला हिरवा कंदील दाखवला आणि साहेबराव बुटे पाटील निवडणुकीत उभे राहिले. साहेबराव बुटे पाटील वकील होते, प्रगल्भ आणि सामाजिक दृष्टिकोन त्यांच्याकडे होता, परंतु राजकारण त्यांच्या तत्वात बसणारं नव्हतं. तरीही साहेबराव सातकर आणि त्यांच्या कुटुंबियांचे निकटचे संबंध असल्यामुळे त्यांना ही निवडणूक लढवावी लागली. पक्षाने बुटे पाटलांना तिकीट दिल्यामुळे माणिकराव शिवळे आणि तालुक्यातील ज्येष्ठ मंडळी नाराज झाली. शिवळे पाटलांनी बंडखोरी करत अपक्ष निवडणुकीला सामोरे जायचं ठरवलं. त्यातली ज्येष्ठ मंडळी त्यांच्या सोबत एकवटली. ही निवडणूक त्यांनी प्रतिष्ठेची केली. माणिकराव शिवळे विरुद्ध साहेबराव बुटे पाटील ही निवडणूक वेगवेगळ्या कारणानं गाजली, पण ती खऱ्या अर्थानं गाजली ते मामा भाचे निवडणूक म्हणून.
स्वर्गीय आप्पासाहेब सातकर, सहकार महर्षी आप्पासाहेब सातकर यांनी त्यांचं नाव विधानसभेसाठी 1972च्या निवडणुकीसाठी पुढे केलं. आणि त्याच काळामध्ये एक मोठं प्रचलित नाव होतं, म्हणजे स्वर्गीय माणिकराव शिवळे पाटील, आपल्याच तालुक्यातले म्हाळुंगे इगळे गाव त्यांचं, त्या गावातलं मोठं प्रस्थ त्या काळातलं. आणि त्यांच्या आमच्या गावामध्ये हार्डली 3 ते 4 किलोमीटरचं अंतर, आमचं वराळ आणि त्यांचं म्हाळुंग असं. पण ते त्यावेळेला त्यांनी बंडखोरी म्हणण्यापेक्षा अपक्ष अशा पद्धतीने निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. आणि इंदिरा Congress जे आहे, आय Congress ची उमेदवारी स्वर्गीय साहेबराव बुटे पाटलांना त्या काळात मिळाली आणि त्यांनी निवडणूक 1972ची इंदिरा आय Congress कडनं लढली. त्यावेळेला गाय वासरू हे चिन्ह होतं त्यांचं. आणि निवडणुकीमध्ये असं झालं की ती निवडणूक अशा अर्थाने गाजली की मामाभाचे अशा अर्थाने ती निवडणूक. आमचं नातं पण होतं दोन ते तीन ठिकाणांवरनं आमचं त्यांचं शिवळे पाटलांचं नातं, आणि नात्या नात्यामध्ये ती निवडणूक झाली. पण वडिलांना एक वेगळ्या प्रकारचा आत्मविश्वास होता. म्हणजे सगळा प्रचार झाला आणि प्रचार झाल्यानंतर कसं होतं की त्या काळात ती सगळी ज्येष्ठ मंडळी जी होती ती शिवळे पाटलांच्या बरोबर होती, पण प्रस्थापित राजकारणी होते ते. जिल्ह्याच्या राजकारणामध्ये 15-20 वर्ष ज्यांनी काम केलं असं त्यांचं मोठं नाव होतं. त्यांच्याही बद्दल आमच्या वडिलांना नेहमी त्यांच्याबद्दल ज्या ज्या वेळेला उल्लेख करतील त्या त्यावेळेला त्या आदराने वडील त्यांच्या नावाचा उल्लेख करायचे. पण ती इलेक्शनच्या वेळेला त्या सगळ्या गोष्टी हे करून आपल्याला कराव्या लागतात, सामोरं जावं लागतं. मग त्यांनी ती इलेक्शन लढली दोघांनी एकमेकाच्या विरुद्ध. पण वास्तविक यांना उमेदवारी होती आणि त्यांनी बंडखोरी किंवा अपक्ष निवडणूक लढवली.
माणिकराव शिवळे आणि साहेबराव बोटे पाटील यांचे पारिवारिक संबंध होते. नात्यानं माणिकराव साहेबरावांचे मामा होते. भाच्याने आपल्या मामाच्या विरोधात निवडणुकीत दंड थोपटल्यामुळे या निवडणुकीत एक वेगळी चुरस निर्माण झाली. या निवडणुकीत Congress चे साहेबराव बोटे पाटील आणि अपक्ष माणिकराव शिवळे पाटील हे दोनच उमेदवार होते. त्यामुळे दुरंगी झालेल्या या लढतीत दोघांची प्रतिष्ठा पणाला लागली होती. यावेळी तालुक्यात 95,415 मतदार होते. त्यापैकी 62,208 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. साहेबराव बोटे पाटील यांना 31,874 मतं तर माणिकराव शिवळेंना 27,866 मते पडली. अवघ्या 4,008 मतांच्या फरकानं Congress पक्ष, सातकर गट आणि तरुण नेतृत्वाचा विजय झाला. 1972 साली दुष्काळ पडला होता. या परिस्थितीत तालुक्याला सावरण्याचं काम बुटे पाटलांनी केलं. पुढे देशात आणीबाणी जाहीर झाली. बुटे पाटलांना एक वर्षाचा कालावधी अधिकचा मिळाला, पण पुढची टर्म न लढवता त्यांनी राजकारणातून संन्यास घेतला. आता तालुक्याचा पुढचा आमदार कोण हा प्रश्न पुन्हा तालुक्याच्या राजकीय पटलावर होता. Congress च्या पडत्या काळातही Khed मध्ये Congress चाच आमदार झाला, तो कसा पाहूया पुढच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद.